जबरदस्तीचे लग्न भाग दोन. रेखा कृतिकाला पाहताच तिच्याकडे आली आणि म्हणाली, कृतिका तू आज खूप लवकर आलीस. कृतिका स्वतःला नॉर्मल करत म्हणाली, काही नाही मम्मी, आज कोणतेही इम्पॉर्टंट लेक्चर नव्हते आणि मला थोडं बरं वाटत नव्हते म्हणून मी घरी आले. रेखा काळजीने कृतिकाला विचारली, काय झाले कृतिका? रेखाला सांत्वन देत कृतिका म्हणते, काही नाही मम्मी, मला फक्त थोडेफार डोकेदुखी आहे. मग रेखा कृतिकाला म्हणते, ठीक आहे कृतिका, तू तुझ्या खोलीत जा आणि आराम कर, मी तुझ्यासाठी आल्याचा चहा बनवते. कृतिका ठीक आहे असे म्हणत तिच्या खोलीत जाते. कृतिका खोलीत जाते आणि तिचे बॅग सोफ्यावर ठेवते आणि बेडवर झोपते. थोड्या वेळाने रेखा आल्याचा चहा घेऊन कृतिकाच्या खोलीत आली आणि बाजूच्या टेबलावर चहा ठेवत ती म्हणते, कृतिका उठ, मी तुझ्या डोक्याला मॉलिश करते. कृतिका बेडवरून उठते आणि जमिनीवर बसते. रेखा बेडवर बसून कृतिकाच्या केसांना तेलाने मॉलिश करायला लागते. केसांची मॉलिश केल्यानंतर कृतिकाला खूप बरे वाटते. थोड्या वेळाने रेखा उठते आणि म्हणते, बाळा तू चहा घे, मी जाते, तुझे बाबा येणार असतील. कृतिका बेडवर बसते आणि म्हणते, हो आई, मी आता ठीक आहे, तू जा. रेखा कृतिकाचं खोलीतून बाहेर पडते. कृतिका बेडवर बसते आणि आरामात चहा पिऊ लागते. चहा पिल्यानंतर कृतिकाला बरे वाटते आणि ती हॉलमध्ये जाण्याचा विचार करते. कृतिका तिच्या खोलीतून पायऱ्या उतरत असताना तिला तिचे बाबांचे आवाज ऐकू येतो. ते सांगत होते की रेखा, माझी नोकरी गेली आहे. रेखा घाबरून विचारते, काय झाले, तुम्ही तुमची नोकरी कशी गमावली? अनुज रेखाला सांगतात, मी ज्या कंपनीत मॅनेजर होतो त्या कंपनीचं बॉसने माझ्यावर फ्रॉड केल्याचं आरोप केला आहे आणि असेही म्हटले की मी त्यांची गुप्त बातमी इतर कंपन्यांना पाठवतो आणि मला दंड म्हणून कंपनीला एक कोटी रुपये द्यावे लागतील. जर मी त्यांना पैसे दिले नाही तर ते माझ्यावर खटला दाखल करतील आणि आमचे घर आमच्याकडून हिसकावून घेतील. पण रेखा, मी देवाची शपथ घेतो की मी कधीही माझ्या कंपनीचा विश्वासघात केला नाही. रेखा अनुजांना समजावून सांगते, मला माहीत आहे की तुम्ही कधीही काहीही चुकीचे काम करू शकत नाही. प्रत्येकाने देवावर विश्वास ठेवला पाहिजे, सगळं ठीक होईल. कृतिका खाली येताच अनुज आणि रेखा गप्प बसतात आणि स्वतःला नॉर्मल करतात. कृतिका त्यांचे बोलणे ऐकते आणि त्यांच्याकडे येते आणि म्हणते, काय झाले बाबा, तुम्ही लोक माझ्यापासून काय लपवत आहात? अनुज हसत हसत म्हणतात, काही नाही बाळा, मी माझ्या राजकुमारीपासून काहीही का लपवू? तेवढ्यात यश देखील शाळेतून परत येतो. तो त्याच्या खोलीत जाऊ लागतो. मग कृतिका त्याला थांबवते आणि म्हणते, काय झाले, पेपर चांगला गेला नाही का?
नाही दी, असं नाही आहे, मी फक्त थकलो आहे म्हणूनच मी खोलीत आराम करणार आहे, असे म्हणत यश त्याच्या खोलीत जातो. कृतिकाला यशचे वागणे बरोबर वाटत नव्हते, म्हणूनच ती त्याच्या मागे त्याच्या खोलीत गेली. कृतिका यशच्या खोलीत पाहते तेव्हा तिला धक्का बसतो, कारण यश जमिनीवर बसून रडत होता. कृतिका यशकडे जाते आणि त्याला उठवत म्हणते, यश तुला काय झाले? तू का रडत आहेस? तुझा पेपर चांगला गेला नाही का? यश रडत म्हणाला, दीदी मला परीक्षा द्यायला दिली तरच पेपर चांगली होईल ना? कृतिका आश्चर्यचकित झाली. तुला काय म्हणायचं आहे की तुला परीक्षा मिळाली नाही? पण तुझी तर फी भरली आहे ना? तर हो दीदी, माझी फी भरली आहे, पण आज प्रिन्सिपल सरांनी मला सांगितले की मला दोन वर्षांची फी एकत्र भरावी लागेल तरच मी परीक्षा देऊ शकेन. आणि तुला माहिती आहे माझी फी किती जास्त आहे आणि ती दोन वर्षांची. अशा परिस्थितीत मी पप्पांना सांगितले असते, पण पप्पांची नोकरी गेली आहे. मी येताना त्यांचे आणि मम्मीचे संभाषण ऐकले. कृतिका यशला समजावून सांगते, रडू नको, तुझी बहीण आहे, तू उद्या परीक्षा द्यायला जाशील आणि सगळं ठीक होईल, म्हणून तुझ्या परीक्षेची तयारी कर. हो, तुला खात्री आहे दीदी मी परीक्षा देऊ शकेन? हो बाळा, उद्या तू परीक्षा द्यायला जाशील आणि तुलाही चान्स मिळेल. आता तू थोडी विश्रांती घे, असे म्हणत कृतिका तिथून निघून जाते. कृतिका तिच्या खोलीत येते आणि इकडे तिकडे फिरायला लागते. ती हो तर म्हणून आली, सगळं ठीक होईल आणि फी देखील उद्यापर्यंत जमा होईल, पण कसे? कृतिका हे विचार करून टेन्शनमध्ये होती. मग कृतिकाचा फोन वाजतो. कृतिका फोन उचलते आणि तो तपासते. तो एक अनोळखी नंबर होता, म्हणूनच कृतिका जास्त लक्ष देत नाही. पण जेव्हा तिला त्याच नंबरवरून वारंवार फोन येतो तेव्हा ती रागाने फोन उचलते आणि विचारते की कोण आहे आणि तुम्ही मला का त्रास देत आहे? फोनच्या पलीकडून आवाज येतो, तुमचे त्रास नुकतेच सुरू झाले आहेत मॅडम, आणि तुम्हाला आत्तापासून भीती वाटू लागली आहे. My so called would be wife. Kritika तो आवाज ओळखते आणि रागाने म्हणते, तुम्ही असे का करत आहात? तुम्ही माझ्या कुटुंबाला का त्रास देत आहात? माझ्या कुटुंबाने तुमचे काय नुकसान केले आहे? मी तुम्हाला फक्त एकदाच चापट मारली, तुम्ही ते सहनही करू शकला नाही. मी आजपर्यंत तुमच्यासारखा वाईट माणूस कधीही पाहिले नाही. आर्यन खूप रागात म्हणाला, दोरी जळून गेली पण तुमचं अहंकार गेला नाही मॅडम. मी तुम्हाला तुमची पालतुगिरी ऐकण्यासाठी फोन केला नाही, तर तुम्हाला हे सांगण्यासाठी. उद्या तुमचे प्रिय प्रिय वडील फ्रॉडच्या आरोपीखाली तुरुंगात जातील आणि उद्या तुमच्या प्रिय भावाला दोन वर्षाची फी न भरल्यामुळे शाळेतून काढून टाकले जाईल. तुमच्यामुळे तुमच्या कुटुंबाला काय काय त्रास सहन करावं लागणार ह्याचा विचार करा. देवाने तुमच्यासारखी मुलगी कुणालाही देऊ नये. कृतिका रागाने ओरडते आणि म्हणते, माझ्या कुटुंबासोबत हे सगळं करण्याची तुझी हिंमत कशी झाली? आर्यन मध्येच थांबतो आणि म्हणतो, नाही नाही, मी काहीही करत नाहीये, तू ते करत आहेस. तू माझ्यावर हात उचलायला नको होतेस, नाहीतर हे सगळं घडलं नसतं. कृतिका रडत म्हणते, तुला माझ्यापासून काय हवंय? आर्यन जरा हसत म्हणाला, आता उंट डोंगरावरून खाली आला म्हणजे चांगली गोष्ट आहे. मला तू हवी आहेस डार्लिंग. जर तुला तुझ्या कुटुंबाला वाचवायचं असेल तर सकाळी माझ्या कंपनीत ये. पत्ता मी तुला काल दिलेल्या कार्डमध्ये आहे. मी तुला उद्याचा वेळ देत आहे. जर तू संध्याकाळपर्यंत या पत्त्यावर आली नाहीस तर तुला माहिती आहे की मी काय करेन. कृतिका त्याला रिक्वेस्ट करत म्हणते, नाही प्लीज माझ्या कुटुंबासोबत काहीही करू नको. मी उद्या तू दिलेल्या पत्त्यावर येईन, पण प्लीज माझ्या कुटुंबाला काहीही करू नको. आर्यन हसत गुड गर्ल असं म्हणत फोन डिस्कनेक्ट करतो. कृतिका रडत तिथे जमिनीवर बसते. कृतिका जमिनीवर बसून रडत होती. मला आश्चर्य वाटते की माझे आयुष्य एका क्षणात कुठे पोहोचले. तिचे स्वप्न, तिच्या आजोबांचे स्वप्न पूर्ण करायचे होते. त्यांचे स्वप्न होते की त्याची नात वकील व्हावी, पण इथे तिचे आयुष्य एका क्षणात उद्ध्वस्त झाले. कृतिका हरणाऱ्यांपैकी अजिबात नव्हती, पण इथे तिच्या कुटुंबाचा प्रश्न होता. कोणती मुली मुलीला तिच्यामुळे तिचे कुटुंब उद्ध्वस्त व्हावे असे वाटेल? म्हणूनच कृतिका आर्यनच्या बोलण्याशी सहमत होईल असे ठरवले. कृतिका आता तिचे स्वप्न कसे पूर्ण होईल याचा विचार करून रडत होती. पण कृतिकाने मनात एक निर्णय घेतला. तिला वाटलं होतं की ती नक्कीच तिचं स्वप्न पूर्ण करेल आणि आर्यनकडून बदला घेईल. ती हेच विचार करत होती तेव्हा तिचा फोन वाजला. कृतिका म्हणाली, सांग. कदाचित आर्यनचा फोन असेल असं तिला वाटलं. न पाहता तिने फोन कानाला लावला आणि म्हणाली, तू आता मला का फोन करत आहेस? तू जे बोललास ते मी मान्य केले आहे. आता तू सारखं काय फोन करत आहेस? ते तुला काय हवं आहे? फोनच्या पलीकडून एका गोंडस मुलीचा आवाज आला, आता कोणी काय बिघडवले आहे? तू कुणावर राग काढत आहेस? कृतिकाला तो आवाज ओळखीचा वाटला आणि ती म्हणाली, मानशी तू? मानशीने उत्तर दिले, हो बाबा, तुला काय वाटले? तू कुणाला इतक्या शिव्या देत होतीस? कृतिका खोटे बोलली आणि म्हणाली, नाही यार, कोणीही नाही. मानशीने कृतिकाला विचारले, राहुलने मला फोन केला होता. त्याने मला सांगितले होते की तू आज लेक्चर चुकवले आहेस, पण का?
कृतिका खोटं सांगत म्हणाली, काही नाही यार, मला फक्त डोके दुखत होते. मानसी म्हणाली, ओ रिअली? तू याआधी खूप वेळा आजारी होतीस तेव्हा तू क्लास कधीच मिस केली नाहीस, मग आज का? कृतिका जरा हळू आवाजात म्हणाली, काही नाही, असंच. सांग, तू का फोन केलंस? मानसी विनाकारण रागवते, आधी माझा भाऊ माझ्याशी बोलत नव्हता आणि आता तूही तेच म्हणत आहेस. जर तुझं आणि माझ्या भावाचं लग्न केले तर तुम्ही दोघेही खूप चांगले एकमेकांना मॅच होणार. माझा भाऊ राक्षसापेक्षा कमी नाही आणि तूही. जर माझा भाऊ रागवला तर समोरच्या व्यक्तीचं काही खरं नाही आणि जर तुला राग आला तर समोरच्या व्यक्ती गेला कामातून. काश तू माझी वहिनी झाली असते तर. मानसीचे म्हणणे ऐकून कृतिकाला आर्यनची आठवण आली, जेव्हा तो त्या दोन मुलांना आणि मुलींना शिक्षा करत होता. कृतिका हळुवारपणे म्हणाली, तो राक्षसच आहे. तू माझ्या भावाला राक्षस म्हटलेस का? बरोबर आहे, तो एखाद्या राक्षसापेक्षा कमी नाहीये. पण तुला माहिती आहे, माझं आर्यन भाऊ मनाने वाईट नाहीये. तो बाहेरून थोडा कठोर असू शकतो, पण तो त्याच्या कुटुंबावर खूप प्रेम करतो. त्याने माझ्या सर्व इच्छा पूर्ण केल्या आहेत, पण वहिनीच्या नाही. मला वाटतं की जर तुम्ही दोघे एकमेकांवर प्रेम केलं असतं तर तू माझी वहिनी झाली असतीस. पण तू तर अजूनपर्यंत माझ्या भावाला पाहिले नाही, तू कसे त्याच्या प्रेमात पडणार? मानसी दुःखाने म्हणते. कृतिका मानसीला समजावून सांगते, मानसी दुःखी होऊ नकोस, तुझी वहिनी लवकरच येईल. ठीक आहे, आता मी फोन ठेवते, बाय. असं म्हणत कृतिका फोन डिस्कनेक्ट करते. कृतिकाला माहीतच नव्हते की तोच आर्यन मानसीचा भाऊ आहे. कृतिकाला आठवतं आणि ती उठते आणि सोफ्यावरून तिची बॅग उचलते आणि उघडते. त्यातून तेच कार्ड बाहेर येते जे आर्यनने तिला दिले होते. कृतिका ती कार्ड परत बॅगेत ठेवते आणि बेडवर झोपते. दुसऱ्या दिवशी सकाळी कृतिकाचे डोळे उघडतात. ती पटकन उठते आणि तयार होण्यासाठी जाते. कृतिका तयार झाल्यावर खाली येते आणि नाश्ता न करता निघून जाणार असताना रेखा म्हणते, कृती किमान नाश्ता तरी कर बाळा. कृतिका नकार देते, म्हणते, नाही मम्मी, मला भूक नाही. ती पटकन बाहेर जाते आणि कॉलेजला जाण्याऐवजी ऑटो घेते आणि आर्यनच्या ऑफिसमध्ये जाते. ती ऑफिसच्या रिसेप्शनवर जाते आणि म्हणते, एक्सक्यूज मी, मला मिस्टर आर्यन शिंगाणेला भेटायचं आहे. रिसेप्शनवर उभी असलेली मुलगी आश्चर्यचकित होते. तिला वाटते बॉसचे नाव घेणारी ही मुलगी कोण आहे? तेवढ्यात तिचं लँडलाईन फोन वाजतो.
रिसेप्शनिस्ट फोन उचलते आणि हो सर म्हणते आणि फोन बंद करते. ती मुलगी कृतिकाला म्हणते, मॅडम, बॉसने तुम्हाला त्यांच्या केबिनमध्ये बोलवले आहेत. तुम्ही थेट आठव्या मजल्यावरच्या त्यांच्या केबिनमध्ये जा, तुम्हाला बॉसची केबिन मिळेल. कृतिका मुलीचे आभार मानते आणि ती जाते. थोड्या वेळाने कृतिका आर्यनच्या केबिनच्या बाहेर पोहोचते. कृतिका हळूच दार उघडते आणि आत येते. तिला दिसले की आर्यन तिच्याकडे हसत पाहत आहे. आर्यनने तिला एक राक्षसी स्मितहास्य दिले आणि म्हणाला, बसा, मला माहीत होते की तुम्ही नक्कीच येणार आहात. शेवटी मी आर्यन शिंगानिया आहे. मला जे हवे ते मिळते आणि तुम्ही मला चापट मारली. मी तुम्हाला कसे सोडू शकतो मॅडम? कृतिका समोरच्या खुर्चीवर बसली आणि असहाय्य चेहऱ्याने म्हणाली, तुम्ही तुमच्या शक्तीचा वापर करून मला तुमच्याशी सहमत होण्यास भाग पाडले, पण तुम्ही एक गोष्ट देखील लक्षात ठेवा, तुम्ही माझ्या हृदयात कधीही स्थान निर्माण करू शकणार नाही. मला तुमचे तिरस्कार आहे. मी लग्नासाठी तयार आहे. आर्यन राक्षसी स्मितहास्य देत म्हणाला, तुम्हाला काय वाटते, मला तुमच्या हृदयात स्थान निर्माण करायचं आहे? नाही मिस कृतिका, मी तुम्हाला पूर्णपणे बर्बाद करणार आहे. उद्या आपण कोर्टात जाऊन लग्न करू. कृतिका पटकन म्हणाली, नाही, मी इतक्या लवकर लग्न करू शकत नाही. मी माझ्या कुटुंबाला काय सांगू? आर्यन चिडला आणि म्हणाला, मी तुला विचारत नाहीये, पण तुला सांगत आहे की उद्या आपण कोर्टात लग्न करू आणि तेही सर्वांपासून न लपवता. त्यानंतर आपण दोघंही पूर्ण विधींनी लग्न करू. कृतिका पण चिडून आर्यनला म्हणते, मी तुझ्याशी सहमत आहे, पण तू माझ्या वडिलांसोबत आणि भावासोबत जे केले आहे ते आधी व्यवस्थित कर. आर्यन राक्षसी हास्य हसत म्हणाला, सकाळीच ते केले. आता तुझ्या वडिलांना आणि भावाला काही अडचण नाही आणि जिथे तुझे वडील कंपनीचे मॅनेजर होते तिथे ते त्या कंपनीचा सी ई ओ झाले आहेत आणि तुझ्या भावाची दोन वर्षाची फी देखील जमा केली आहे. आता तुझ्या वडिलांनी भाऊ आर्यन शिंगाणेचा सासरा आणि मेहुणा होणार आहेत. ही नॉर्मल गोष्ट नाहीये. आता तू तुझी शिक्षा भोगायला तयार हो. उद्या सकाळी नऊ वाजता रजिस्टर ऑफिसमध्ये तू मला भेट. आर्यन बोलत होता तेव्हा कृतिकाचा फोन वाजतो. कृतिका बॅगेतून फोन काढते आणि पाहते की राहुल फोन करत होता. कृतिका फोन उचलते आणि म्हणते, हॅलो राहुल. कृतिकाला दुसऱ्या मुलाशी बोलताना पाहून आर्यनला राग येतो आणि रागाच्या भरात तो कृतिकाचा फोन हिसकावून घेतो आणि तो डिस्कनेक्ट करतो. कृतिका रागाने आर्यनला म्हणते, हा काय मूर्खपणा आहे?
आर्यन खूप रागात म्हणाला, तू मूर्खपणा करत आहेस, कारण उद्या तू माझ्याशी लग्न करणार आहेस आणि दुसऱ्या मुलाशी बोलत आहेस. आतापासून तू दुसऱ्या मुलाशी बोलताना एकत्र दिसू नये आणि तुझ्या फोनमध्ये दुसऱ्या कोणत्याही मुलाचा नंबर असू नये, नाहीतर मी असे काही करेन जे तू स्वप्नातही कल्पना केली नसेल. आता येथून जा आणि तुझ्या फोनमधील सर्व मुलांचे नंबर डिलीट कर. भविष्यात मला तुझ्या फोनमध्ये कोणत्याही मुलांचा नंबर दिसू नये. तू आता जाऊ शकतेस. असे म्हणत आर्यन कृतिकाचा फोन परत करतो. कृतिका फोन घेते आणि आर्यनच्या ऑफिसमधून तिच्या घरी निघून जाते. कृतिका घरी पोचते आणि पाहते की तिचे कुटुंब खूप आनंदी आहे. कृतिका लवकर निघून जात आहे हे पाहून अनुज उठतात, बाळा आज तू कॉलेजमधून लवकर आलीस. कृतिका म्हणते, नाही बाबा, आज मी कॉलेजला गेले नाही, मी माझ्या मैत्रिणीच्या घरी गेले होते. बाळा तुला एक गोष्ट सांगू, ज्या कंपनीचा मी मॅनेजर होतो आज माझ्या बॉसने मला त्या कंपनीचं सीईओ बनवले. कृतिकाला सगळं आधीच माहीत होतं, तरीही ती आनंदाने म्हणाली, वाव बाबा, अभिनंदन. अनुज आनंदी होऊन म्हणाले, धन्यवाद माझ्या राजकुमारी. ते दोघे बसतात आणि बोलू लागतात. तेवढ्या शाळेतून यश येतो आणि आनंदाने कृतिकाला मिठी मारतो आणि म्हणतो, तुला माहिती आहे का दीदी, आज मला कालचं पेपर आणि आजचा पेपर मिळाला होता आणि माझा पेपर खूप चांगले गेले. माझी दोन वर्षांची फी देखील माफ करण्यात आली. रेखा स्वयंपाकघरातून आली आणि म्हणाली, इथे सर्व काही देवाची कृपा आहे. चांगले काम करणाऱ्यांना कधीच वाईट होत नाही. आता तुम्ही सर्वजण फ्रेश व्हा. मी तुमच्या सर्वांसाठी सँडविच, समोसा, वडापाव, भजी आणि आल्याचा चहा बनवला आहे. यश आनंदाने लवकर म्हणतो, हो मी फ्रेश होऊन येतो. कृतिका आणि यश फ्रेश होण्यासाठी आपापल्या खोल्यांमध्ये जातात. कृतिका तिच्या खोलीत येते आणि फ्रेश होण्यासाठी जाते. तिला काहीही खाण्याची इच्छा नव्हती, पण तिच्या कुटुंबाच्या आनंदात विघ्न व्हायला नको म्हणून ती जेवायलाही खाली जाते. कृतिका पायऱ्या उतरत होती तेव्हा यश कृतिकाला मागून थांबवतो आणि म्हणतो, दीदी. यशचा आवाज ऐकून कृतिका थांबते आणि मागे वळते. यश कृतिकाला मिठी मारतो आणि म्हणतो, thank you दीदी, तुझ्यामुळेच मी आज माझी परीक्षा देऊ शकलो. कृतिका म्हणाली, आता तू एवढा मोठा झाला आहेस की तुझ्या दीदीला thank you म्हणत आहेस. सॉरी दीदी, आज नंतर मी म्हणणार नाही. आता जेवायला जाऊया, मला खूप भूक लागली आहे. यश पोटावर हात ठेवून म्हणाला. कृतिका हसून खाली जाते आणि जेवण करायला लागते.
दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्ता करून कृतिका कोर्टात जाते. कोर्टात पोहोचल्यानंतर कृतिका पाहते की आर्यन आधीच कोर्टासमोर उभा आहे. आर्यन कृतिकाकडे पाहतो आणि हसत तिच्या हात धरतो आणि तिला दुसऱ्या खोलीत घेऊन जातो, जिथे त्याच्या असिस्टंट जॉनी आणि वकील हातात फाईल घेऊन उभे होते. आर्यन वकिलाकडून फाईल घेतो आणि कृतिकाला देतो आणि वाचायला सांगतो. कृतिकाला ह्या फाईलमध्ये काय आहे ते समजत नाही. जेव्हा कृतिका फाईल उघडते आणि पाहते तेव्हा ती स्तब्ध होते. फाईलमध्ये काय होते हे पाहून कृतिकाला धक्का बसला आणि आर्यन कृतिकासोबत काय करणार आहे पाहूया पुढच्या भागात. जबरदस्तीचे लग्न ही कथा तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्हाला ही कथा कशी वाटली.